विधानसभा दोन हजार चोवीस या महायुतीचे उमेदवार संजय बाबुराव बनसोडे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि बनसोडे साहेबांनी उदगीर मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे आणि उदगीरमध्ये अल्पसंख्याक समाजाला भरभरून निधी दिलेला आहे. ते पिपरीमध्ये साडेसात एकर स्मशानभूमीमध्ये जागा दिलेला आहे, इथं मंगल का कब्रस्तान दिलेलं आहे, शादीखाना दिलेला आहे आणि अनेक वार्डामध्ये भरपूर निधी दिलेला आहे. तरी विकास पुरुष म्हणजे ते संजय बनसोडे. आम्ही कुणावर टीका करत नाही, पण ही भालेराव साहेब दहा वर्ष आमदार होते. जाकीर डॉक्टर जाकीर हुसेनच्या चौकापाशी त्यांनी दोन आंब पोलीस व्हॅन उभा केले होते आणि त्याचं उद्घाटन तर सोडा, काम करू देत नव्हते. तर ह्याच्यासाठी मुस्लिम समाज हे संजय बनसोडेच्या मागी शंभर टक्के आहे. कोणी काही बी म्हणेल तर संजय बनसोडे बहुमताने निवडून उदगीर मतदारसंघात येणार आहेत आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसमध्ये उदगीर हा जिल्हा होईल और विकास कुठं राहणार नाही. साहेबाची अशी संकल्पना आहे, इथं मेडिकल कॉलेज आणणार आहेत, एअरपोर्ट आणणार आहेत आणि तुमचं बोलतो की M I D C Deglur रोडवर येणार आहे. तर साहेबाचा विकास बोलतोय, साहेब नाही, साहेबाचं काम काम जिसको बोलते हैं जली को आग कहते हैं, बुझी को खाक कहते हैं. उस खाक से राख से जो बारूद बनती है उसको संजय बाबूराव बनसोड़े साहब कहते हैं. बनसोड़े साहब जो कहते हैं वो करके दिखाते हैं. इसलिए हमारा वोट संजय बाबूराव बनसोड़े को और घड्याळ निशानी को है.
एकीकडे म्हणलं जातंय की अ, मुस्लिम समाज हा अ, भाजपला मतदान करणार नाही.
तर आमच्या साहेबाचा दोन हजार एकोणीसमध्ये बी घड्याळ चिन्हच होतं आणि दोन हजार चोवीसला बी घड्याळच आहे. आणि इथं जे माजी आमदार आहेत त्यांनी दहा वर्षे भाजपमध्ये होते आणि आता त्यांनी पक्ष बदलून त्या तुतारीमध्ये गेलेले आहेत. गद्दारी भालेराव साहेब केल्यात, संजय बाबूराव बनसोडे केलेले नाहीत. त्याच्यासाठी मुस्लिम हा समाज घड्याळालाच मतदान कराल, तुतारीला करणार नाही. सगळ्यात पहिलं आमचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस शेख समीरभाई यांनी डिप्टी कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावर कारवाई करा. त्यांच्यानंतर अजितदादानं म्हणलेलं आहे हे लोकशाही आहे, कुणावर टिपा टिकणी करू नये, म्हणून आमच्या नेत्यानं राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादानं बोललेलं आहे. तर ह्याच्यासाठी काही चेंडे लोंढे राहतात, ते बोलत राहतात. विरोधक आहे, राजकारण आहे, इलेक्शनमध्ये तर होणार आहे विरोध. समोरवाला म्हणणारा मी असं ते तसं चालणार आहे. भालेराव साहेबाला विचारा की दहा वर्षात साईधामशिवाय दुसरं काम, इथं किती मुसलमान आहेत, मुसलमानाचे गल्ल्या किती आहेत, इथं कोण कोण कुण्या कुणाला मेल्यावर सातवण भेटायला मु किती मुसलमानाला भेटायला गेले. आता मुसलमानाचा पुळका घेऊ नका.
हे काय मुसलमान बळी तुमच्या बोलण्याला जाणार नाहीत असं चार दोन तर बोलतच आहेत, शंभर टक्के तर समाज बोलणार नाही. आमच्या मुस्लिम समाजाला एकही आव्हान आहे, देशात घे सरकार कुणाची आहे ते घेणं देणं. आमचा नेता खरा सोना उदगीरमध्ये कधी जातीवाद केला नाही, कधी कुण्या समाजाला पाडून बोलणार नाही, सर्व समाजाला घेऊन चाललेला आहे. आणि एक दोन हजार एक एकोणीसमध्ये तर आमच्या समाजानं बनसोडे साहेबाला शंभर टक्के मतदान केलेलं आहे. त्याचीच हमी देऊन सांगतो की ह्या वर दोन हजार चोवीसमध्ये बी बनसोडे साहेबाच्याच नेतृत्वावर मुसलमान भरोसा करून घड्याळाला मतदान करणार आहे.